Suchitra's Home Kitchenमध्ये मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे आप्पे आणि नारळाची चटणी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. आप्पे बनवण्यासाठी इथे आपण तीन वाटी तांदूळ घेतले आहे, एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. तीन वाटी तांदूळ स्वच्छ धुवून आपण सहा तास भिजत घालायचे आहेत. एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून सहा तास भिजत ठेवायची आहे. एक चमचा मेथी दाणे टाकायचे आहेत. सहा तास भिजवलेले डाळ तांदूळ मिक्सरला छानसे वाटून घ्यायचे आहे. मिक्सरला वाटून झाल्यावर सर्व पीठ एकसारखे मिक्स करून स्टीलच्या बंद डब्यामध्ये सहा तास झाकून ठेवायचे आहे. सहा तासांनी तुम्ही पाहू शकता भिजवलेले पीठ छानसे फर्मेंट झाले आहे. फर्मेंट झालेले पीठ एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे, तसेच एक चमचा तेल टाकायचे आहे. सर्व साहित्य छानसे मिक्स करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता एक आप्पे पात्र घेतले आहे. गॅसची फ्लेम ऑन करून आप्पे पात्र ठेवले आहे. आप्पे पात्र गरम झाल्यावर तेल टाकायचे आहे. आता आपण आप्प्याचं पीठ आप्पे पात्रामध्ये टाकायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व आप्पे आप्पे पात्रामध्ये टाकले आहेत. झाकण लावून आप्पे पाच ते दहा मिनिटं छानसे शिजवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आप्पे छान शिजले आहेत. एका चमच्याच्या सहाय्याने आप्पे पलटून घ्यायचे आहेत. पलटून घेतलेले आप्पे छानसे शिजवून घ्यायचे आहेत. शिजवलेले आप्पे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. खाण्यासाठी तयार आहे आप्पे. नारळाची चटणी बनवण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, एक चमचा जिरं घेतले आहे, हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, ओला नारळ घेतला आहे. एका कढईमध्ये तेल गरम करून हरभऱ्याची डाळ छानशी भाजून घ्यायची आहे. एक चमचा जिरं आणि हिरवी मिरची टाकून हरभऱ्याची डाळ छानशी भाजून घेतली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओले खोबरे, भाजून घेतलेली हरभऱ्याची डाळ, जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून छानसे वाटून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता ओल्या नारळाची चटणी तयार आहे. खाण्यासाठी तयार आहे आप्पे आणि ओल्या नारळाची चटणी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.